नमस्कार, Sakhi Katta चॅनलमध्ये मी धनश्री सागडे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. परमेश्वरानं प्रत्येक स्त्रीला नैसर्गिक देणगी दिलेली आहे, ते म्हणजे मातृत्व. आई आपल्या मुलांसाठी सर्व काही करत असते. आई होणं हा एक स्वर्गसुखापलीकडील आनंद तिच्यासाठी असतो. कोणासाठी? बाळासाठी. ही हिरकणीची गोष्ट शिवाजी महाराजांच्या काळातली आपणा सर्वांना ठाऊकच असेल. आजकाल वर्किंग वुमन असेल तरीही तिचे सगळे लक्ष आपल्या बाळाकडे असते. आपलं बाळ नीट जेवले का, झोपले का याची ती सतत विचारपूस करत असते. घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिल्लापाशी, ही ओळ आजही मुलांना लागू पडते. प्रत्येक आई आपल्या मुलाकडे काळजीने लक्ष देत असते. परंतु आजकालच्या मोबाईलच्या जमान्यामध्ये, टी व्हीच्या जमान्यामध्ये बहुतांश मुलं टी व्हीसमोर आणि मोबाईल हातात घेऊन कार्टून बघत जेवण करत असतात. परंतु या अगोदरच्या काळामध्ये, मोबाईलच्या अगोदरच्या काळामध्ये आपले लहान मुलं जर असतील तर त्यांना अंगणामध्ये नेऊन चिवकाऊच्या गोष्टी सांगून, रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगून, संध्याकाळच्या वेळी आकाशातील चंद्र चांदण्या दाखवून मग त्यांना जेवण भरवले जात असते. अशाच पद्धतीचे एक गीत मी आज सादर करत आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दीपक मांडिले तुला सोनियाचे ताट, जडविला घडविला चंदनाचा पाट. घरदार प्रकाशाने भरी काठोकाठ, दारी आलेल्याची सोपी करू पायवाट. दीपका मांडिले तुला सोनियाचे ताट, घडविला जडविला चंदनाचा पाट. घातली ताईने तुला रंगांची रांगोळी, पित्याने रेखिल्या गोड भविष्याच्या ओळी. घातली ताईने तुला रंगांची रांगोळी, पित्याने रेखिल्या गोड भविष्याच्या ओळी. घासली समई मीही केली तेलवात, दयात हा कालवला जिरे साळ भात. दयात हा कालविला जिरे साळ भात. दीपका मांडिले तुला सोनियाचे ताट, जडविला घडविला चंदनाचा पाट. जडविला घडविला चंदनाचा पाट.
गारे राघू गाग मैने गाण्याच्या या होळी, मुखी तुमच्याही घालू दूध आणि पोळी. गारे राघू गाग मैने गाण्याच्या या होळी, मुखी तुमच्याही घालू दूध अन पोळी. कुतू काऊ चिऊ भाऊ यारे यारे सारे, सांडलेली शीते तुम्ही उचलून घ्या रे, सांडलेले शीते तुम्ही उचलून घ्या रे. दीपका मांडिले तुला सोनियाचे ताट, जडविला घडविला चंदनाचा पाट, जडविला घडविला चंदनाचा पाट. गुणी माझा बाळ कसा मटा मटा जेवी, गुणी माझा बाळ कसा मटा मटा जेवी. आयुष्याला थोर करी माय कुलदेवी, आयुष्याला थोर करी माय कुलदेवी. दीपका मांडिले तुला सोनियाचे ताट, जडविला घडविला चंदनाचा पाट, जडविला घडविला चंदनाचा पाट. घरदार प्रकाशाने भरी काठोकाठ, दारी आलेल्याची सोपी करू पायवाट. दीपका मांडिले तुला सोनियाचे ताट, जडविला घडविला चंदनाचा पाट, जडविला घडविला चंदनाचा पाट.